आज आपण साऊथ इंडियन स्टाईल वरून कुरकुरीत आतून एकदम खुसखुशीत जाळीदार Meduvada ksa banvaycha हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले कुरकुरीत मेदूवडाची रेसिपी आणि सोबत ओल्या नारळाची चटणीसुद्धा बघणार आहोत. तर Meduvada बनवताना जास्त तेलकट होतो, तेल जास्त शोषून घेतो किंवा आतमधून थोडासा घट्टसर बनतो, त्यामुळे खाताना घशामध्ये ठोठरे बसतात. मग असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुरकुरीत साऊथ इंडियन स्टाईल Meduvada बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी उडदाची डाळ एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. तर तास ते 1.5 तासच आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त आपल्याला डाळ नाही भिजवायची. जर तुम्ही जास्त वेळ डाळ भिजवली तर वडे तेलकट होण्याची थोडीशी जास्त शक्यता असते. आता ही जी डाळ आहे ते आपल्याला एखाद्या अशा पद्धतीच्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि पाणी काढून घ्यायचं आहे. तर अजिबात जास्त वेळ पाणी निथळत ठेवण्याची गरज नाही. तर आता लगेचच आपण ही जी डाळ आहे ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. तर जे मिक्सरचं छोटं भांडं असतं त्यामध्येच एक 2 ते 3 चमचे ही डाळ घालायचे आणि पाणी न घालताच आपल्याला ही डाळ बारीक अशी वाटून घ्यायची, अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा. तर इथे बघा ही जी डाळ आहे मी ती छान अशी बारीकसर वाटून घेतले. तर याचं जे टेक्स्चर आहे ना हलकंसं रवाळ आहे. ज्या पद्धतीने आपण जेव्हा रवा भिजवून घेतो ना तेव्हा जसं त्याचं टेक्स्चर येतं ना अगदी सेम तसंच आहे. तर अगदी असंच आपल्याला हे बॅटर हवं आहे. तर आता याच पद्धतीने आपण पाणी न घालता सगळी जी डाळ आहे ती वाटून घ्यायची. तर इथे बघा सगळी डाळ मी अशा पद्धतीने वाटून घेतले, तुम्हाला मी दाखवते देखील बघा. तर अगदी जसं लोण्याचा गोळा होतो ना अगदी तसाच हा गोळा तयार झालाय. याचाच अर्थ आपल्याला हे मेदूवड्यासाठी बॅटर अगदी परफेक्ट आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, Meduvada मस्त आतून खुसखुशीत जाळीदार होण्यासाठी हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने एक 5 ते 6 मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आणि त्यामुळे बॅटर जे आहे ते हलकसर होतं आणि त्यामुळे वडे आतून एकदम जाळीदार आणि खुसखुशीत होतात. तर ही एक ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की वापरून पहा. तर इथे बघा एक 4 ते 5 मिनटं हे मी बॅटर मस्त असं फेटून घेतलंय. आता आपण एक 5 मिनटं असंच ठेवू आणि तोपर्यंत आपण चटपटीत मेदूवड्यासोबत खाल्ली जाणारी चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 1 इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर ही जी चटणी आहे ती छान चटपटीत होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा साखर घालते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालू आणि 1 टेबलस्पून इथे मी ताजं दही घालते. तर दह्याऐवजी तुम्ही इथे लिंबाचा रस घालू शकता किंवा चिंचेचा तुकडासुद्धा घालू शकता. तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि ही चटणी मिक्सरमधून छान अशी वाटून घ्यायची. तर इथे आपली मस्त चटपटी चटणी तयार झाली. तर आता ही जी चटणी आहे ती अजून छान चवीला होण्यासाठी यावरती आपण एक तडका देऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये इथे मी 2 चमचे चांगलं असं तेल कडकडीत गरम करून घेतलंय. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचे. त्याचबरोबर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि अगदी चिमूटभर हिंग घालू. तर आता ही जी कडकडीत फोडणी आहे ती आपण तयार करून घेतलेल्या या चटणीवरती घालायची. तर इथे आपली ही चटपटीत मेदूवड्यासोबत खाल्ली जाणारी चटणी तयार झाली. तर इथे आपलं हे मेदूवड्यासाठी जे बॅटर आहे ते देखील छान असं तयार झालेलं आहे, एकदम हलकं फुलकं. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज आपण हा साधा Meduvada बनवतोय. तुम्हाला जर मसाला Meduvada बनवायचा असेल तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची, कांदा किंवा आलं असं मसाले थोडेसे ॲड करू शकता, त्यामुळे सुद्धा Meduvada जो आहे तो मस्त चवीला लागतो. तर आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण हे मेदूवडे तयार करून घेऊया. तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे हाताला चिकटणार नाही. तर हे मी तळहातावरतीच अशा पद्धतीने हा Meduvada तयार करून घेते. मध्ये थोडंसं छिद्र करायचं म्हणजे मेदूवड्याला मस्त असा शेप येतो. तर इथे आपला हा एक Meduvada तयार झालेला आहे. तर इकडे मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलंय आणि आता लगेच आपण हे जे मेदूवडे आहेत ते तेलामध्ये सोडूया. तर मेदूवडे अशा पद्धतीने हातावरती जेव्हा आपण तयार करतो तेव्हा हाताला पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे अजिबात हाताला चिटकत नाही आणि लगेच तेलामध्ये सोडले जातात. तर बघा अगदी सहज हे तेलामध्ये सोडले जातात की नाही. तर अगदी जास्तीची मेहनत न घेता फक्त अर्धा ते तासभर डाळ भिजवून अगदी परफेक्ट कुरकुरीत जाळीदार खुसखुशीत Meduvada आपला इथे तयार होतोय. तर अगदी 3 ते 4 मिनटं लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हा Meduvada छान तांबूस रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर अगदी बनवायला सोपा आहे हा Meduvada. सकाळच्या नाश्त्यामध्ये काही मस्त बनवायचं असेल ना तर हा Meduvada तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. तर बघा इथे आपला हा Meduvada छान असा कुरकुरीत तळून तयार झालेला आहे. तर आता आपण हे लगेच बाहेर काढूया आणि अशाच पद्धतीने आपण सगळे मेदूवडे तळून घेऊया. जर तुम्हाला अशा पद्धतीने हातावरती जमत नसेल तर एखाद्या चमच्यावरती तुम्ही हा Meduvada तयार करून तळून घेऊ शकता. तर आता सगळे मेदूवडे आपण असेच तयार करून घेऊया. तर इथे आपले वरून कुरकुरीत आतून एकदम खुसखुशीत जाळीदार Meduvada तयार झालेला आहे. सोबत चटपटीत चटणीसुद्धा तयार आहे. तर जेव्हा कधी आपण कोणताही साऊथ इंडियन पदार्थ तयार करतो त्यावेळी अगदी छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवल्या ना, अगदी परफेक्ट आपले साऊथ इंडियन फूड तयार होतात. तर तुम्हाला मी एक Meduvada दाखवते देखील बघा, वरून एकदम कुरकुरीत आहे, आतून एकदम खुसखुशीत आणि जाळीदार देखील आहे. तुम्ही बघू शकता अजिबात खाताना ठोठरे वगैरे बसत नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा Meduvada एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.